मुंबई गोवा महामार्गावरील अपघातांचं सत्र अद्याप थांबत नाहीये. रत्नागिरी तालुक्यातील हातखंबा येथे डंपर आणि दुचाकीचा रविवारी संध्याकाळी भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर या अपघातात दुचाकीवर बसलेल्या 4 वर्षीय मुलगी आणि चालक हे सुदैवानं बचावले आहेत, मात्र दोघंही गंभीर जखमी झाले आहेत. दत्तात्रय नारायण दर्डी वय 48 वर्ष हे त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 08 AV 9046 ही नाणीज ते रत्नागिरी अशी चालवीत घेऊन जात होते. त्यावेळेला त्यांच्यासमवेत त्यांची मुलगी कुमारी त्रिशा दत्तात्रय दर्डी वय वर्ष 4 आणि कल्पिता किशोर घडशी वय वर्ष 52 हे या मोटरसायकलवर होते. हे सर्वजण नाणीज घडशीवाडी येथील रहिवासी आहेत. दत्तात्रय दर्डी यांची मोटरसायकल संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास हातखंबा तिठा येथील असलेल्या गद्रे पेट्रोल पंपाच्या अलीकडे चढावात आली असता पाली दिशेकडून येणाऱ्या डंपर क्रमांक KA 32 D 6192 ची जोरदार धडक या मोटरसायकलला बसली. यावेळेला हा डंपर चालक ह्या दुचाकीला ओव्हरटेक करून पुढे जाण्याच्या प्रयत्नात हा मोठा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील कल्पिता किशोर घडशी वय वर्ष 52 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दत्तात्रय नारायण दर्डी आणि त्रिशा दत्तात्रय दर्डी हे दोघंही गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी डंपर चालक पेराप्पा भीमराव बसपती वय 24 वर्ष राहणार कर्नाटक याच्या विरुद्ध ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा भारतीय दंडविधान कायदा कलम 304 अ, 279, 337, 338, मोटर वाहन कायदा कलम 184, 134/177 प्रमाणे 7 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 32 मिनिटांनी दाखल करण्यात आला आहे.